भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या आपल्या ना सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले नागपूर महानगर भाजपचे अध्यक्ष पूर्व महापौर दयाशंकर तिवारी जी दक्षिण नागपूरचे लोकप्रिय आमदार मोहन मतेजी पूर्व नागपूरचे लोकप्रिय आमदार कृष्णा लोक जी या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय संजय जी, देवेंद्र जी विजय जी भोजराज जी, आपले उमेदवार श्री पिंटू झलके सौ नीता ठाकरे सौ नंदाता येवले श्री किरण दातीर आपल्या प्रभाग सत्तावीस मध्ये सौ दिव्या धुर्डे पिंटू गिरे निलेश गायधने रजनी वानखेडे प्रभाग एकोणतीस मध्ये अजय बोडारे योगेश मडावी लीना हातीबेड आणि ज्योती देवघरे प्रभाग तीस मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर असलेल्या स्नेहलताई बिहाडे अजय खडतकर चंदन नागरे पायल कुंदलवार त्याचप्रमाणे प्रभाग एकतीस मध्ये सौ मानसी शिमले गणेश चर्लेवार चंद्रकांत खंगार सौ मंगला म्हस्के प्रभाग बत्तीस मध्ये रितेश पांडे राम कुंभलकर सौ रुपाली ठाकूर त्याचप्रमाणे सौ तन्वी तरुडकर या ठिकाणी प्रभाग 33 मध्ये आकाश भेदे भारती बुंदे विशाखाताई बांते अंकित चौधरी प्रका प्रभाग चौतीस मध्ये मंगलाताई खेकरे नागेश मानकर बाबाराव तायडे मनीषाताई नगरधनकर या ठिकाणी मी माफी मागतो कृपाल तुबाने साहेबांचं नाव सुटलं आपले आमदार कृपाल तुबानेजी माजी आमदार सर, आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आपल्या सर्वांना कल्पना आहे की नागपूर महानगरपालिकेची निवडणूक ही पंधरा तारखेला होती नागपूर शहर ज्या प्रकारे गेल्या दहा वर्षामध्ये विकसित झालं ते आपण सगळ्यांनी बघितलं नुकताच एका आंतरराष्ट्रीय एजन्सीनी एक सर्वे त्या ठिकाणी प्रकाशित केला आणि त्यामध्ये दोन हजार तीस मध्ये भारतातील सर्वाधिक वेगाने विकसित होणारी शहर ही कुठली असतील अशा पद्धतीनं त्यांनी हा सर्वे केला आणि त्यात पहिल्या मध्ये दहा मध्ये नाही पहिल्या पाच मध्ये नागपूर शहराचं त्यांनी नाव दिलं आपले नेते माननीय नितीन गडकरीजी यांच्या नेतृत्वात ज्या प्रकारे दहा वर्षामध्ये या शहराचा चेहरा आपण बदलला माननीय मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातन या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण राबवल्या आज लोक ज्यावेळी नागपूर शहरामध्ये येतात त्यावेळी ते आश्चर्यचकित होतात इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार कसं झालं पहिल्यांदा या नागपूर शहरामध्ये पिण्याच्या पाण्याकरता फोर बाय सेव्हन ची योजना आपण आणली मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टाक्या बांधल्या मोठ्या प्रमाणात आपण लाईन टाकली आज आपण पाहू शकतो नागपूर शहराच्या नव्वद टक्के भागामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा करतो आणि दहा टक्के जो विस्तारित नागपूरचा भाग आहे त्या भागामध्येही आता आपलं टाक्यांचं काम आणि पाईपलाईनचं काम चाललं आहे मला विश्वास आहे तीन वर्षानंतर देशातलं पहिलं शहर नागपूर असेल की ज्यामध्ये उन्हाळ्यातही एकही टँकर लागणार नाही अशा पद्धतीनं नागपूरचं काम आपण करतो पिण्याचं पाणी असेल या ठिकाणी मूलभूत आमच्या सांडपाण्याची व्यवस्था असेल गटारीची व्यवस्था असेल नागपूर शहराने आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात याही बाबतीत पहिला नंबर पटकावला हे पहिलं शहर असं झालं की ज्या ठिकाणी गटारीचं पाणी हे आपण शुद्ध करतो त्यातनं गॅसही तयार करतो आणि शुद्ध केलेलं पाणी हे वीज निर्मिती करता विकतो गटारीच्या पाण्यात नाही विषेच्या पाण्यात नाही पैसा कमावणारी पहिली महानगरपालिका ही नागपूरची महानगरपालिका आहे आता ते मॉडेल देशातल्या इतर महानगरपालिकांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे आज रस्त्यांच्या बाबतीत ज्या प्रकारे कॉन्क्रीट रोड तयार करण्याचा कार्यक्रम आपण सुरू केला आज नागपुरातले प्रमुख रस्ते हे आपण सिमेंट कॉन्क्रीटचे केले आपण पाहू शकतो एकदा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाला की खड्डा मुक्त शहर होत दरवर्षी तेच ते रस्ते करायचे त्याच्यावर खड्डे पाडायचे हा धंदा आता पूर्णपणे बंद झालाय आणि नागपूर शहरामध्ये हजारो कोटी रुपये आपण त्या ठिकाणी खर्च करून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले आहेत त्यामुळे नागपूर शहराचा चेहरा हा बदललेला आपल्याला पाहायला मिळतो आज आपण पाहू शकतो दणवाणाच्या दृष्टीनं एखाद्या मेट्रो शहरामध्ये नागपूर सारखी लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आपण जाऊन बघा तिथे ट्रॅफिकच पुढे जात नाही पण नागपूरमध्ये माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात केंद्र सरकार राज्य सरकार मिळून इतक्या मोठ्या प्रमाणात आपण फ्लायओव्हरचं जाळं तयार केलं की के आज नागपूर शहरामध्ये ट्रॅफिक हा मेट्रो सिटी मध्ये सगळ्यात वेगानं धावतो आणि हे सगळे फ्लायओव्हर पूर्ण झाल्यानंतर पुढचे दहा नागपूरला त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या भेडसावणार नाही अशा पद्धतीनं काम केलंय त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरचा विचार केला तर या ठिकाणची उद्यानं या ठिकाणी खेळाची मैदानं या ठिकाणचं तलाव संवर्धन मग तो शुक्रवारी तलाव असो सक्करदरा तलाव असो सोनेगावचा तलाव असो फुटाळ्याचा तलाव असो पलीकडे आपल्या अगदी मध्य नागपूर मधला तलाव असो या प्रत्येक तलावाला त्या ठिकाणी त्याच संवर्धन करून आणि आज त्या तलावाला पुनरुज्जीवित करायचं आणि त्याला एका व्हायब्रंट वॉटर बॉडी मध्ये कन्व्हर्ट करायचं अशा पद्धतीचं काम या नागपूर शहरामध्ये आपण केलं आपण बघा नागपूरमध्ये मेट्रो आली नागपूरची मेट्रो ज्यावेळेस तयार करायची होती मी एक नवीन कंपनी तयार केली नागपूर मेट्रो नावाची आणि देशामध्ये फास्टेस्ट सर्वात वेगानं तयार झालेली मेट्रो ही नागपूरची मेट्रो आहे आज त्या कंपनीला आपण इतर ठिकाणची कामं देतो पुण्याचं कामही ती करते आता तिचं नाव महामेट्रो आम्ही केलेलं आहे आणि त्याचा पहिला टप्पा झाला दुसरा टप्पा झाला मोहन भाऊ नेहमी तक्रार करतात आमच्या दक्षिण नागपुरात जरा मेट्रो कमी आली आहे तिसरा टप्पा तुमच्याकरताच करणार आहे काय काळजी करू नका पण आमचे कृष्णा भाऊ हुशार आहेत काही असलं का ते घेऊनच जातात पण मला आनंद आहे आपले आमदार हे विकासाकरता ज्या प्रकारे काम करतायत कृष्णाभाऊ असतील मोहन भाऊ असतील यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की सातत्याने पाठपुरावा करून कृष्णाभाऊनी तर कामच शिल्लक नाही ठेवून आता पुढच्या का काय कृष्णा भाऊ लोक म्हणतील रिटायरमेंट घेऊन घ्या तुम्ही काही कामच ठेवलं नाही पण मला आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी झाली आज आपण बघा आपलं मेडिकल कॉलेज मेओ हॉस्पिटल जे गरीबाचं हॉस्पिटल आहे इतके शंभर शंभर वर्ष जुनं या मेडिकल कॉलेजला सातशे कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले आज मेडिकल कॉलेजच बदललेलं चित्र आपण पाहू शकतो त्या ठिकाणी एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटल सारखी सोय हो आपण उभी केली आहे तुम्ही जर मेडिकल कॉलेजच्या ओटी जाऊन बघितल्या ऑपरेशन थिएटर जाऊन बघितले दोन तीन चार वर्षापूर्वी ते थे, ऑपरेशन थिएटर म्हणजे इथे आत गेलेला जिवंत बाहेर येईल का असाच प्रश्न पडायचा असे ऑपरेशन थिएटर होते आता देशातले सगळ्यात आधुनिक ऑपरेशन थिएटर हे थे मेडिकल मध्ये आपण तयार केले आहेत मेओ मध्ये आपण तयार केलेले आहेत आधुनिक मशिनरी त्या ठिकाणी आणली आहे दोनशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटल आपण तयार करतो नागपूर करातल्या सामान्यातला सामान्य नागपूर कराय गरीबातला गरीब, गरीब नागपूर कराय त्याच्याकरता देखील आरोग्याची व्यवस्था चांगली झाली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं देखील महात्मा फुले जनारोग्य योजना आपण सुरू केली आता या योजनेमध्ये सगळ्यांना आपण कव्हर केलाय तुमच्याकडे कुठलंही रेशन कार्ड असू द्या तरी देखील त्यात पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत करतो आहे आणि आता तर असा निर्णय घेतलाय नऊ बिमाऱ्यांमध्ये नऊ आजारांमध्ये नऊ ऑपरेशन मध्ये पाच लाखापासून पस्तीस लाखापर्यंतचा लाखा इलाज हा मी मोफत करतो आहे गरीबाला आता चिंता करण्याची आवश्यकता नाही अशा पद्धतीनं हे सगळं कार्य या ठिकाणी चाललेलं आहे आणि यासोबत आपल्याला माहितीये मोठ्या मोठ्या आपण इन्स्टिट्यूशन्स या ठिकाणी आणल्या एम्स असेल आय एम असेल ट्रिपल आय टी असेल आमचे कृष्णा भाऊ सिंब तिकडे घेऊन गेले पूर्व नागपूरमध्ये त्या ठिकाणी आता मुंजी होते वेगवेगळ्या प्रकारच्या या ज्या इन्स्टिट्यूशन मध्ये प्रवेश मिळावा म्हणून आमच्या नागपूरचे विद्यार्थी मुंबई पुण्याच्या चक्रा मारायचे दिल्लीच्या चक्रा मारायचे त्या सगळ्या इन्स्टिट्यूशन आज नागपूरला आल्या आणि त्यामुळे आमच्या मुलांना बाहेर जावं लागत नाही वर्ल्ड क्लास इन्स्टिट्यूशनच हब आता नागपूर आपण तयार केलेलं आहे आणि या इन्स्टिट्यूशन मधनं शिकलेला प्रत्येक व्यक्ती जो आहे त्याच्या हाताला आज काम मिळत आहे माननीय गडकरी साहेबांनी आणि आम्ही निर्णय केला होता मिहान आणि एमआयडीसीच्या माध्यमातन एक लाख तरुणांच्या हाताला काम द्यायचं आम्ही एक लाखाचा आकडा पार केला त्याच्याही पलीकडे आम्ही गेलो आमच्याकडे यादी आहे कुठल्या उद्योगात किती लोकांना त्या ठिकाणी रोजगार दिला लाखापेक्षा जास्त तरुणांना रोजगार दिलाय पण एवढंच करून आम्ही थांबलो नाही आज समृद्धी महामार्गामुळे नागपूर एक नवीन औद्योगिक क्लस्टर तयार झालेला आहे मला सांगताना आनंद वाटतो सोलर सोलर मॉड्युल सोलर सेल याच्या निर्मितीमध्ये देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी आता नागपूरमध्ये तयार झालेली आहे आणि या सगळ्या कॅपॅसिटीचं पूर्ण काम ज्यावेळेस होईल एवढ्या एका चार कंपन्या मिळून एक लाख लोकांना रोजगार देतील इतक्या मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी चाललेलं आहे पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या नागपूरच्या तरुणाईच्या हाताला काम द्यायला आम्ही सुरुवात केलेली आहे पूर्वीच्या काळामध्ये आय टी हे केवळ पुण्यामध्ये होतं पण गडकरी साहेबांनी मी प्रयत्न केला आज नागपूर एकमेव असा शहर आहे की ज्या आय टीतल्या सहा बिग सिक्स ज्याला म्हणतात या बिग सिक्स कुठल्या एका शहरात नाहीये कुठे शहर चार आहेत कुठे तीन आहेत कुठे दोन आहेत पण नागपूर एकमेव शहर असं आहे की या सहा मोठ्या कंपन्या या नागपूरमध्ये आहेत एकेकाच्या कॅम्पसमध्ये पाच हजार लोक दहा हजार लोक सात हजार लोक आणि आता यांचं एक्सपान्शन चाललेलं आहे पुढच्या काळामध्ये अजून पंचवीस हजार लोक हे त्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी लागणार आहेत आणि म्हणून एकूणच सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं आपण मोठ्या प्रमाणात काम केलंय आमच्या आमच्या खेळाडूंकरता आपल्याला कल्पना आहे मानकापूरचं स्टेडियम होत आज त्या स्टेडियमला त्या ठिकाणी आपण जवळजवळ चारशे पाचशे कोटी रुपये देऊन देशातलं सगळ्यात चांगलं स्टेडियम तयार करतो वेगवेगळे जे खेळ आहेत या खेळांकरता आंतरराष्ट्रीय स्तराची व्यवस्था ही आपण त्या ठिकाणी करतोय आणि त्याच सोबत एक स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी देखील आपण त्या ठिकाणी तयार करतोय आमच्या खेळाडूंना आता आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळायचं असेल तर बाहेर जाण्याची आवश्यकता नाही ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे नागपूरमध्येच त्यांना उपलब्ध असेल आणि आमच्या नागपूरवर आंतरराष्ट्रीय ना खेळाडू तयार करण्याचं काम हे नागपूर शहरामध्ये आपण करतोय आणि म्हणून बंधू भगिनी इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली ही कामं आहेत आमच्या मोहन भाऊंच्या नेतृत्वात या दक्षिण नागपूर मध्ये देखील मोठ्या प्रमाणात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते डांबरीकरण या सगळ्या गोष्टींकरता जवळपास मोहन भाऊ साडेआठशे कोटी रुपये तुम्हाला आम्ही दिले मोहन भाऊनी साडेआठशे कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी केली आहे एवढंच नाही तर आपला जो उडानपूर या ठिकाणी आहे दिघोरी टेलिफोन चौक ते शीतला माता मंदिर नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये या उडान पुला करता दिलेले आहेत मेडिकलचं सा मी सांगितलेलं आहे अजनी मध्ये सहा लेनचा आरोबी त्याला तीनशे बत्तीस कोटी आपण दिले आहेत रेशीमबाग चौक ते केडी के कॉलेज ते टे टेलिफोन एक्सचेंज दोनशे एक्कावन्न कोटी रुपये दिले आहेत निर्मल नगर उमरेड रोड ते वर्धमान नगर एल दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये दिले आहेत माळगी नगर बेसा पॉवर हाऊस ते शताब्दीनगर उडानपूल दोनशे पंचवीस कोटी दिले आहेत नवीन सिवर लाईन करता तीनशे कोटी रुपये दिले आहेत सक्कर तलाव शंभर कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आहेत जम्बुदीप नगर नाला चाळीस कोटी रुपये दिले आहेत भोसलेकालीन काली तलावाच्या सौंदर्यकरणा पंचवीस कोटी वेगळे दिले आहेत मानेवाडा चौक ते बेसा या सिमेंट रस्त्याला वीस कोटी रुपये दिले आहेत मंजारी नगर पुलाला वीस कोटी रुपये दिले आहेत मानेवाडा इथे संत शिरोमणी सावता महाराज सांस्कृतिक भवन वीस कोटी रुपये दिले आहेत सोमवारी क्वार्टर मध्ये त्या ठिकाणी वारकरी करता अठरा कोटी रुपये दिले आहेत संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी उद्यान पाच कोटी रुपये दिले आहेत तिरे कुणबी समाज भवना करता पाच कोटी रुपये दिले आहेत रेशीम बाग मध्ये खैरे कुणबी समाजाकरता पाच कोटी रुपये त्या ठिकाणी आपण दिले आहेत राजे भक्त बुलंदशा यांच्या समाधी स्थळाकरता दहा कोटी रुपये आपण दिले आहेत प्रोसेस सर्व्हर कॉर्नी जलतरण तलावा करता पाच कोटी रुपये आपण दिले आहेत त्रिशरण चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सौंदरीकरण स्मारका करता एक कोटी रुपये दिले आहेत दक्षिण नागपूरमध्ये वेगवेगळ्या धार्मिक स्थळांच्या विकासाकरता पंचाहत्तर कोटी रुपये आपण दिले आहेत ही छोटीशीच यादी मी सांगितली आहे रात्रभर यादी सांगू शकतो त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात हा विकास या ठिकाणी चाललेला आहे मी बंधू भगिनींना तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे आज हे जे सगळे नगरसेवक या ठिकाणी आपण निवडून देतात या नगरसेवकांची गॅरंटी घेण्याकरता मी आलेलो आहे या प्रत्येक नगरसेवकाच्या वॉर्डामध्ये जी राहिलेली काम आहेत ज्या लोकांच्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याकरता त्यांना जेवढा निधी लागेल तो देण्याची हमी देण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे आणि म्हणून खर तर नागपूरकरांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही देशातले सर्वात मजबूत मंत्री माननीय गडकरी साहेब आणि राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतके सक्षम आमदार हे जर तुमच्या नगरसेवकांच्या पाठीशी आहेत तर तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाहीये या नागपूर शहरामध्ये आजपर्यंत झालेलं परिवर्तन हे आम्हीच केलं आहे आणि पुढचं परिवर्तन देखील आम्हीच करू शकतो इतर कोणी निवडून आलं तर इतकं लंगलंग काम आहे मला काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे ते काय करतील मी तुम्हाला सांगायची काही गरज नाही आहे आणि म्हणून काही विचार करण्याची आवश्यकता नाही आज बघा मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आम्हाला मत दिली महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस आमदार निवडून दिले एकट्या भाजपचे एकशे सदतीस आमदार निवडून दिले काही लोक म्हणायला लागले आता यांना इतके आमदार मिळाले आता यांना कोणाची गरज नाही आता हे पहिलं काम करतील लाडकी बहीण योजना बंद करतील एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना बंद झाली नाही आणि लाडक्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना बंद होणार नाही पण आता केवळ लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवायचं नाही आहे मोहन भाऊ कृष्णा भाऊ आणि सगळ्या नगरसेवकांना सांगतो आता मोदीजींनी लखपती दिदीची योजना सुरू केली आहे महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लखपती दिदी मी बनवून टाकले आहेत पुढच्या चार महिन्यात एक कोटी पर्यंत आहे आता कॉम्पिटिशन पूर्व नागपूर आणि दक्षिण नागपूर मध्ये लावायची आहे सर्वात जास्त माझ्या लाडक्या बहिणींना कोण लखपती दीदी बनवेल याची आता पुढची कॉम्पिटिशन आपल्याला करायची आहे माझ्या या सगळ्या बहिणींना या ठिकाणी केवळ लाडकी बहीण नाही तर लखपती दीदी म्हणून त्यांच्या माध्यमात या ठिकाणी आपल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे पंधरा तारखेला कमळ आणि धनुष्यबाण या दोन चिन्हांची चिंता तुम्ही करा सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची चिंता आमच्यावर सोडून द्या एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद